नमस्कार, अनु कुक अँड बेकर्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कॉर्न फ्राईड राईस. त्यासाठी मी इथे कढई घेतलेली आहे. या कढईमध्ये फक्त एक चमचा मी एक पळी मी तेल टाकून घेतलेले आहे. हे तेल गरम झाल्यानंतर ह्यामध्ये मी टाकून घेतलेले आहे लसूण बारीक चिरून आणि त्यानंतर आपण टाकणार आहोत ह्यामध्ये आलं बारीक चिरून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण टाकणार आहोत ह्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची, एकच टाकलेली आहे मी इथे. आणि हा राईस पटकन होतो, झटपट होणारे राईस आहे. जास्त इंग्रेडियंट्सही लागणार नाही आहेत, साहित्य जास्त लागत नाही. घरच्याच वस्तूपासून आपण बनवतोय. जसं की आता आपण कांदा घेणार आहोत. कांदा, शिमला मिरची, कोबी हे आपण टाकून घेणार आहे. तुमच्याकडे जर गाजरही असेल तुम्ही गाजरही बारीक चिरून यामध्ये टाकू शकता. इथे मी कांदा घेतलेला आहे, कोबी घेतलेला आहे आणि शिमला मिरची घेतलेली आहे. तर याचं मिश्रण आता मी एकत्र याच्यामध्ये फोडणीमध्ये टाकून घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे शिळा भात उरला असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा. किंवा सकाळी भात उरला असेल, संध्याकाळी काय करायचं असं विचार जर तुम्हाला पडला असेल तर तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. खूप छान अशी चविष्ट अशी रे रेसिपी आहे, घरच्या घरी तुम्ही करून पाहू शकता. हा फ्राईड राईस एकदम पटापट झटपट होणारा आहे, जास्त वेळही देखील लागत नाही. आता ह्यामध्ये आपण टाकलेला आहे डार्क सोया सॉस. त्यानंतर आपण ह्यामध्ये टाकणार आहोत red chilli sauce. Fried rice असल्यामुळे आपण ह्यामध्ये शेजवान चटणी नाही टाकत आहे, जसं की आपण फक्त रेड सॉस आणि डार्क सोया सॉस हे दोनच सॉस ह्यामध्ये टाकलेले आहेत. आता आपण हे मिश्रण एकत्र करून घेऊया. त्यानंतर जे मक्याचे दाणे आहेत ते आपण पहिले शिजवून घ्यायचे आहेत. यामध्ये टाकायच्या आधी मक्याचे दाणे तुम्ही शिजवून घ्या, त्यानंतर यामध्ये तुम्ही टाकू शकता मक्याचे दाणे. खूप छान अशी चव येते जेव्हा राईस खातो तेव्हा, जेव्हा फ्राईड राईस खाताना ह्याची चव छान लागते. इथे मी कॉर्न टाकलेले, शिजवलेले मक्के आहे ते मक्याचे दाणे, तेही आपण मिक्स करून घेत आहोत. त्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ जास्तही टाकू नका, डार्क सोया सॉसला असे थोडीशी मिठाची चव असतेच. आता हे मिश्रण आपण एकत्र करून घेऊया.
त्यानंतर इथे मी शिजवलेला भात आहे माझ्याकडे, मी ऑलरेडी शिजवलेला भात आहे. जसं की तुम्ही बासमती तांदूळ किंवा तुम्ही आपला कोलम राईस, वाडा कोलम तो सुद्धा घेऊ शकता, त्याचीही चव सुंदर लागते. इथे माझ्याकडे बासमती राईस आहे, तो मी इथे शिजवून घेतलेला होता, तो इथे मी आता टाकून घेत आहे शिजलेला भात. तुमच्याकडे जर राईस उरला असेल तर तुम्ही तोही टाकू शकता. शिळा राईस म्हणजे जुना आपला जर सकाळी बनवला असेल तर संध्याकाळी तुम्ही टाकू शकता. आदल्या दिवशीचं जास्त शिळं खाऊ नका, तब्येतीसाठीही चांगलं नसतं. फोडणीचा भात करायचा कंटाळा आला असेल तर आपण असाही पद्धतीत भात बनवू शकता. फ्राईड राईस हा व्हेज बनवत आहोत, यामध्ये तुम्ही जर अंड्यामध्येही बनवायचं असेल तर पहिलं ऑमलेट घ्या, त्यामध्ये काळी मिरी टाकूनसुद्धा तुम्ही बारीक तुकडे करून ह्याच्यामध्ये टाकू शकता. तोही तुम्हाला मी दाखवेन बनवून. हा आपण व्हेज बनवलेला आहे, व्हेज फ्राईड राईस. चांगला असं परतून घ्यायचा आहे. भात कसा मोकळा आहे बघा, सुटसुटीत भात असायला पाहिजे त्यासाठी. त्यानंतर आपला भात तयार झालेला आहे. ह्यावरती मी टाकलेली आहे कोथिंबीर. अशाच प्रकारे तुम्ही देखील करून पहा.
असेच माझ्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी अनु कुक अँड बेकर्सच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.